एवढा सिरियस चालू आहे, टॅटू काढायचा आहे बाजूवर. तो बघा तिकडे आमचा पकोडी बायकोचा बैल, अरे सॉरी चुकून निघाला तोंड. तो तिकडे आयटमला हे घेऊन द्यायला लागलाय. तर काय माणूस आहे रे तू. दोन तिकडे काढल्यात आणि ब्रेक डान्स मध्ये चालल्यात. हॅलो, हे दोन तिकीट आमची काढल्यात आम्ही. एक
त्या लावलाय ना बरी, त्या लावलाच नाही कोणा.
ज्या लावलाय ना,
वागून टाक मग बरी.
अरे आमचा लावलाय नाही होय. तर हॅलो गायज, कसं आहे तुम्ही? I hope so तुम्ही सगळे मजेत असतील. माझं नाव आहे आकाश आणि आज आहे आमच्या इकडची यात्रा कुर्ला आईची. तर तिथे आपण जाऊन ना बसणार आहेत. क्या रे उसका गोल गोल घूमता है, उसका नाम क्या हट, उसका नाम वो गोल गोल घूमता है.
Giant wheel, giant. Break break
हाँ हाँ, ब्रेक डान्स पालने, तर त्याच्यामध्ये आपण बसणार आहेत. वरून काय रे ड्रोन शॉट लेनेवाले. तर जाम मजा करायची आपली यात्रा आहे आणि सर्व लोक चालले ना यात्रेत. तर मला व्हिडिओ शूट करायला टाईम दिला नाही माझ्या मित्रांनी. ते बघा आहे घाले तिकडे जाऊन ना पोचले तिकडं, ते तिकडे गेले आणि मी इकडे व्हिडिओ शूट करायला थांबलोय. तर आता तर आता आपण निघू डायरेक्ट जत्रेत इथून. नको तर काय, आता आम्ही पोचलोय जत्रेच्या समोर आहे बघा इथं होतो ना इथं फालुदाचा दुकान आहे.
तुझा.
फ्लॅश लावल्यावर डोळे चमकतात, तू समजत नाही. अरे मी अंदाज आलो हे पाय. तर इकडून जत्रा चालू झाली आमची. आणि इथून इथे लेफ्टला आमचा कॉलेज आहे आणि इकडे मंदिर आहे. हे बघा
अव काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की.
आम्ही जत्रेत घुसलोय तर आम्ही इकडे आमची माणसं बसली लगेच. एक दोन एक मासवाला, बस तीनच बंद आहेत आम्ही, बाकी गेले आहे गलत.
एक अजून मागे आहे.
कुठे अजूनही काय हाईट कमी आहे. अरे सॉरी काय, आम्ही जत्रेत घुसलोय पण अरे व्हिडिओ नाही चालू होती, मी नुसता बडबडत होतो, तुला काय माहिती आहे.
रिपीट रिपीट.
तर काय आम्ही जत्रेत पोहोचलोय. ते बघा आमची माणसं भासाभास झालं. एक दोन तीन आणि एक यो इकडे.
एक दोन चार.
तो बोलत नाही नाही, हाईट जास्त आहे रे त्याची.
बोल बरं.
तो कॅमेरा वर खाली होतो. लाले लाले कलिंगड लाले. मला साप भेटला एक. त्या काय असत म्हणजे, पण ते चालतंय का त्यांना विचार ना, अंकल चालतंय क्या?
यो साप चालतोय.
ऐसा ये नकली म्हणा. शंभरला आठ पन्नासला बोलतात. चल नंगा ये.
ओमकार
कुठे आहे साप पाहिजे? लवकर ये बघ,
तेव्हा साप
दाखव दाखव असा. ए
असा गुंड.
हा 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 नहीं नहीं, ऐसा खींच के छोड़ना ऊपर एकदम से, ऐसा यूट्यूब पे डालूंगा,
डायरेक्ट ही जाता है देखो.
ऐसा नीचे करके. हाँ थांबा, आगे मी लांब जाते, घे खींच. हाँ ठीक है भाई, लेके जाऊंगा, बाद में आके लेके जाऊंगा. खत्म नहीं होगा ना?
अरे अपने पास अनलिमिटेड है.
बुला के लाएगा वापस. ठीक आहे. काय आमचा थोडा नाश्ता करून झाला, सॉरी काय बोलतात त्याला, रात्रीचं जेवण करून झाला. आणि आता गर्दी बघा, यात्रेतली सर्व संपले, सगळ्या गर्दी गर्दी संपले. बघ ते ब्रेक डान्स जवळ तिकडे मरायला पाळण्याजवळ येत नाही, संपत आहे गर्दीत नाही खपत आहे त्या पाळण्याजवळ. काय बोलू, सगळी यात्रेतली गर्दी संपली. त्याला टॅटू काढायचा आहे चला, तुला आवडेल ते हा काढ, मम्मी डॅडी. हा हा काढ काढ, पाना काढ, पाना काढ, बरोबर आहे.
किती आहे याचे?
मी वाचते आहेत ना, वाचणार याचा अडीचशे रुपये आहे.
अडीचशे रुपये. हा अडीचशेचा काय एक दिवसाचा पगार, काय करतो? काय आपली डील फायनल झाली. आपल्या दादा टॅटू काढतोय, कुठे गेला तो आमचा दादा टॅटू काढतोय. ये वाला हा मला टॅटू काढायला लावलाय, डील मॅच आहे दोनशे रुपये मध्ये. बघा तेल काढायला लावलाय, आता याला दोन तीन आयटम.
हे बघ, मी दाखवतो पहिले तुला. अर्धा इकडे येते, अर्धा इकडे येते, मध्ये नाव येते.
हा
काहीतरी एक अक्षर तुमचं काढून घ्या.
व्ही व्ही आणि आर, व्ही आणि आर काढायचा हा मध्ये एकच येणार का अक्षर? नाही नाही त्यांना विचारतो सर. काढ. आपला टॅटू काढायला चालू झालं दादाची, जत्रेतला टॅटू आहे. एकदम लास्ट माप काढायचं आता, जाऊ दे आता काय. तिकडे आमचा एवढा सिरियस चालू आहे, टॅटू काढायचा आहे बाजूवर. तो बघा तिकडे आमचा पकोडी बायकोचा बैल, अरे सॉरी चुकून निघाला तोंड, तो तिकडे आयटमला हे घेऊन द्यायला लागलाय. तर काय माणूस आहे रे तू. तो आमचा दादा टॅटू काढून झालाय, दाखव ना होय.
पहचान है बहुत बड़ी हमने कहा पहचान है.
तो बघा टॅटू आता हळद लावले, उद्या दिसेल. ए दुखते का? हा दुखते का? दुखते भेंडी वरच्यावरती थोडा तरी दुखते. काय ते बघा आता जत्रा खपली, आता कोण नाही मिळत, सगळा खपला पालना बिलना. आता आम्ही पालण्यात बसू, इकडे तर काय मिळत नाही, फक्त इकडंच माणसं दोन तीन दोन तिकडे काढल्यात आणि ब्रेक डान्स मध्ये चालल्यात. हॅलो, हे दोन तिकीट आमची काढल्यात आम्ही आणि ब्रेक डान्स मध्ये चाललो. अख्खा उगलला जत्रा. ही बघा आमची सीट आलो, बरा वाटतं एकदम. व्ह्यू भेटलाय बघ. काय आमचा पालना जरा चालू झाला. एक
त्या लावलाय ना बरी, त्या लावलाच नाही का कोणा
त्या लावलाय ना.
वागून टाक मग मध्ये.
अरे आमचा लावलाय नाही होय.
लावला.
एक मिनिट बघ काय अरे पूरा हे क्या क्या बात. एक चक्कर यायला लागले म्हणा, चप्पल काढची. ओय भैया आलो रे, मला चक्कर यायला लागले. गावात काय फाटले. होय अरे पण माझा डोका फिरायला लागलाय.
एवढे कधी चक्कर आले.
अरे एकदम,
अरे चप्पल बघ बघ.
अरे मी मोबाईल मध्ये बघते ना म्हणून. पकोडा कुठे आहे? पकोडा कुठे आहे? पकोडा आहे कुठे? कुठे गेला रे माणूस आमचा? हा तो बघ तो बघ. अरे या गोल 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 गोल. काय ठीक आहे, आता जरा हलू झाला, आता बरा वाटतंय.
आता बंद करतील.
ओ आता बंद. अरे अच्छा, ते आता एकदा जाते ना दवा येते अंगावर. काय चार यार मध्ये फाट. काय फायनली खपला, पैसे खपले शंभर रुपये.
हे रे एकदा
माझा डोका फिरायला लागला, शपथ सांगते वेगला. हे पकड ना, डोका फिरलाय वेग, मला चक्कर यायला लागले. आता तर राईस खाणार तो उलटी करायचा मन करायला लागलाय. पण वेग सांभाळून सांभाळून अजून परत गोल गोल फिरते. थांब
खत्म हो गया,
अरे राहून दे, चल राहून दे, जादू छडी आहे एक. काय आपली जत्रा संपले, आता फुगा घेऊन ना डायरेक्ट घरी चाललोय. पूर्ण सुमसाम झाला आपल्या. पण ते आवाज करताय का? हे बघा काय एलियन करे का या. बोल बोल.
सोडाले वसे गाडी घेऊन. अरे खोलू क्या ये मैं बोल रहा था. नहीं
हा येतो न खोलू न खोलू न.
ये तुला बर्थडेच्या गाणं
हा हम्म, चल. हैप्पी बर्थडे बोलते हम बोलेंगे वो कॉपी नहीं करता है क्या ये दूसरा राज.
बोल.
हाँ हाँ करताय.
खडबड किती काय
साडेतीनशे भेंचोद बोलतात. महालक्ष्मीची यात्रा चिकन निमा राव आपली जत्रा खपले.
जाऊ दे नको. अरे गावामध्ये
जशी माझ्या मोबाईलची बॅटरी खपले ना, जत्रा पण सगळी संपले बघा ना. मागं माणसं मिळत जास्त ना पुढं माणसं मिळत. तर आमची जत्रा खपली, आता आम्ही चाललोय घरी होम टाऊन. हे काय रे, हे बघला सगळे जोड्याने फिरतात ना, आम्ही सिंगल फिरतात फुगे घेऊन ना. फायनली आता आम्ही आमच्या चक्कीवरती पोहोचलो आणि इथूनच आपला ब्लॉग चालू झालेला आणि इथेच आपला ब्लॉग एंड होतोय. तर आता डायरेक्ट भेटूया महालक्ष्मीच्या ब्लॉगमध्ये. तर तवसर बाय बाय, गुड बाय. झोपा चला, रात्रीचे दोन वाजले.